नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व अतिशय दिलासादायक अशी बातमी आहे. कारण की राज्य सरकारने शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेतला असून या संदर्भात सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील साडेतीन हजार अंशतः अनुदानित शाळा व साडेपंधरा हजार तुकड्यांना टप्पा अनुदान न मिळाल्याने सुमारे तीस ते चाळीस हजार शिक्षकांनी आझाद मैदानावर आंदोलन केले. त्यास ज्येष्ठ नेते शरद पवार, आमदार रोहित पवार यांच्यासह अनेक आमदारांनी पाठिंबा देत राज्य सरकारने हा प्रश्न सोडविण्याची मागणी केली. तर त्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांनी अधिवेशन संपताच वीस टक्के टप्पा अनुदान देण्याची ग्वाही देत आंदोलनावर तोडगा काढला. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांवरील बावन्न हजार शिक्षक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपासून फुल पगारासाठी प्रतीक्षा करीत आहेत. त्यातील अनेक शिक्षक सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असताना देखील त्यांना पूर्ण पगार मिळत नाही. राज्य सरकारने नैसर्गिक वाढीचा दोन हजार चौदामध्ये शासन निर्णय काढूनही शाळांना अवघे वीस टक्केच अनुदान मिळाले अशा मथळ्याखाली सकाळने वृत्तमालिका प्रकाशित केली होती. त्याची दखल घेत राज्य सरकारने वाढीव वीस टक्के टप्पा अनुदान देण्याचे मान्य केले. अधिवेशन काळात प्रक्रिया करता येत नसल्याने याच महिन्यात अठरा जुलैनंतर अनुदान देण्याची प्रक्रिया होईल आणि जुलैच्या पगारात ही वाढ दिसेल, असंही मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले आहे. तर असा झाला निर्णय. आठ व नऊ जुलै रोजी टप्पा अनुदानाच्या शाळांवरील हजारो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मुंबईतील आझाद मैदानावर वाढीव वीस टक्के अनुदानाच्या मागणीसाठी ठाण मांडून होते. त्यावर सरकारने तोडगा काढत साठ टक्के अनुदानावरील शाळांना ऐंशी टक्के तर चाळीस टक्क्यांवरील शाळांना साठ टक्के आणि वीस टक्क्यांवरील शाळांना चाळीस टक्के तर अनुदान नसलेल्या शाळांना वीस टक्के अनुदान देण्याचे मान्य केले आहे. या संदर्भात ज्युनियर कॉलेज शिक्षक भारती संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक शाहू बाबर यांनी शिक्षकांच्या एकजुटीचा हा विजय असल्याचे म्हटले आहे. तर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनांनी या आंदोलनात सहभाग घेतला होता.